Shri Swami Samarth. शुभ सकाळ सगळ्यांना. हे बघा, छानपैकी पूजा झालेली आहे. आणि आता इकडं काय चाललंय तुम्हाला दाखवते. इथं मी आता चण्याची आज भाजी करणार आहे, चण्याची भाजी करणार आहे. आणि मटकी भिजवून ठेवलेली आहे, भात आहे, चपात्या झालेल्या आहेत, फक्त आता चण्याची भाजी करायची. आणि वर टेरेसवर जाणार आहे आज लवकर आवरून जरा. आणि तुम्हाला अजून दाखवते काय आणलेलं आहे. लिंबू, तर आता लिंबू पण चिरून मला आपलं वाटून केपर मसाला टाकून लिंबूचं लोणचं करायचं आहे. आणि ते कसं आहे, ते खराब होत नाही लिंबूचं लोणचं हे वालं वाटून जे केलेलं असतं ना आपण ते खराब. गॅस चालू ठेवून इकडं तिकडं जाता येत नाही. मग मी आता सिटी करणार, एक दोन तीन सिट्या करायचं मगच जायचं. इकडे गॅस वाया जातो आहे, तिकडं आपलं कामच चालू आहे. तर असं पण करून चालत नाही. कसं आहे, आपल्या संसारासाठी आपल्या जीवनासाठी जर सगळीकडनं जर बचत केली तर आपल्याला मानसिक त्रास होणार नाही, आपल्या घरातल्या माणसांना त्रास होणार नाही, ते पण काळजी घ्यायला लागत्या. आणि आपल्या मुलाबाळांना आपल्यापासून शिकायला मिळतात भरपूर गोष्टी. तर आपण सगळ्या गोष्टी जर अशा विचारपूर्वक केल्या ना तर सगळं होत असतं. आणि हे कपडा कायम म्हणता तुम्ही, कपडा का हातरताय, कपडा का हातरताय, तर कपडा बरं वाटतं मला हातरलेला. हे असं फरशीवर पाणी सांडलं ना तर मग असं काय ठेवलं ना तर मग जेवणात ते थेंब बेंब पडल्याला ते चांगलं वाटत नाही. आपल्या मसाला निवडून ठेवलेला असतो, चिरून धुवून धावून ठेवलेला असतो ना, तर ते फरशीवर ठेवला नाही, फरशीवरचाही जम्सही लागतात. मग मी काय करते, इथं कपड्यावरच चिरून घ्यायचं, स्वच्छ धुवून मग इकडं झाकून झुकून ठेवायचं. तर त्यासाठी कपडा हातरलेला असतो. आणि असं मग 5-5 मिनटाला असं पाणी पडलं तर पुसत बसायला लागतं. त्यामुळं आता शेतात जर किचन बनणार आहे ना तर शेतात मी एक टप्पा आपला किचनचा सारवायचाच ठेवणार आहे, साधा सिंपल. म्हणजे काय होतं, हे आपलं असं सारखं 5-5 मिनटाला हातात कपडा घेऊन बसायला लागणार नाही, फक्त स्वच्छ आहे असं चालू राहणार तिथं पण. गुड मॉर्निंग गाय. हे बघा अजून आभाळाचं वातावरणच आहे आज, आणि आता हे 4 महिने असंच राहणार आहे. तर आभाळाचं वातावरण असल्यामुळे काय होतं, ह्या वलनी सगळ्या अशा बांधून ठेवायला लागतात, म्हणजे पाऊस आला तर आतल्यात वाळतंय. आता ज्याला नाही आहे त्याला नाईलाज असतो या, ते पण आपण समजून घेतलं पाहिजे. तर आम्ही पण असे काढल्यात दिवस, असं काय नाही की सगळं सुख आधीच मिळालेलं नाही. राहायला घर पण नव्हतं आम्हाला, त्यामुळे सगळ्या जी ह्या अडचणी निघाल्या ते सगळ्या आईवडिलांच्या आशीर्वादामुळं गेलेल्या आहे त्या. त्यांनी जर नसते तर आमचं काहीच नसतं, हे पण मी तुम्हाला सांगते. आणि नंतर क्लिअर एक दिवशी सांगणार आहे की काय काय आमच्या घरातल्या माणसांमुळं, मोठ्या माणसांमुळं आपल्याला अडचणी गेलेल्या असतात. त्यामुळे विहानची आंघोळ झाली बघा. आणि हे फुलं बघा, ही पिवळे जे फुलाचे रोप आहेत ना, हे आपले ते फार्म हाऊसवर बघतोयच आपण, फार्म हाऊसवर बघतोय, तीच मी इथं पण लावल्यात थोडी. आणि हे बघा रातराण्याची चादर कशी पसरलेली असते बघा, किती छान वाटतंय.
हे बघा, झाडं असली ना तर एकदम प्रसन्न वातावरण असते दारात. हे बघा कसं छान वातावरण आहे आणि हवा एकदम मस्त सुटली ना हवा, तर एकदम छान वाटतंय. आणि रस्त्यामुळं तर आणि जरा चार चांद लागल्यात. तसं तर आमचा पहिला रस्ता पण होता ना, ते पण छानच होता, एकदम सुंदर होता, छान होता. आणि आता ही गुलाबची कटिंग पण तुम्हाला दाखवती थोडी. आता इकडचा पसारा पण हे बघा, किचन वेस्ट, किचन वेस्ट कसं एका साईडला टाकलं आम्ही. म्हणजे कचऱ्याची गाडी आली ना त्यात ही जाऊ देत नाही. ही कसं आहे आपल्या झाडातच माती. तर गाईज हे बघा आता दोन भाजी केल्या. हां हां, डाळ कांदा आणि चण्याची भाजी. आणि ही आपल्या घरातलं शेतातल्या चण्याची भाजी आहे. चांगलं झालं का अजय? हा <laughs> अतुल खाल्ला नाही अजून भरलंय जाऊ, लय भारी झाल्या.
लय भारी झालं, मी खाल्लं.
हा हो का मला तिथनं तिथनं तिथनं. हा हा टॉईज. हा मला तू जेवणार नाही का? ए तू जेवणार नाही का? हा खेळणार आहे. हा चालतंय चालतंय. काय करताय?
पाऊस बघतो, पाऊस.
पाऊस. <laughs> हे तो बघा किती दिसू राहिले तुम्हाला. आता नदी वाहायच पहिलं कसं होतं जातून, अशी नदीच असायची. आता इथं पाणी साठायला आले कोपऱ्यात आणि आता इथं थोडं साठणार आमच्या तिथं, बाकी सगळं जात आहे जिकडे तिकडे निघून. पण एवढा पाऊस पडायला ना
काय टेन्शन नाही, लगेच वाळून जाते एका दिवसात. काळं ना नसतं तर मग लय चिखल झाला.
लय चिखल झाला असता. मुरुम असल्यामुळं चांगलं झाले ना. ए मुला मुला.
वाळलंय का?
हा नाही, वल्ल होतं म्हणून म्हणलं धुऊ दे, धुवून निघू दे, घाण होतंय ना, माती झालेली आहे रे. पण असं जरा ह्या साईडला पाहिजे होतं. वा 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 वा, बघा बघा. ए मला पावसाचं गाणं म्हणा की, गाणं गाणं दोघं जण. हा
ये रे रे पाऊस.
ते नाही, अजून एक हिंदी हिंदी गाणं, मराठी गाणं तर आहेच. अरे अरे पैसा
पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
हा आणि आणि हिंदी गाणं म्हणा बरं. अजय अतुल तुझ्या आवडीचं गाणं म्हण एक छान वालं.
ये मौसम
की बारिश बारिश की हाँ बारिश का पानी की बूंदे तुझे ही पुकार.
ये
हा ढूंढे. हा
ये ढूंढे की ये ख्वाहिश
ख्वाहिश कहानी
अधूरी है.
लय भारी गाणं आहे.
हा छत्री भेटते.
आणि ती पंजाबी गाणं तुला आवडतं ती?
कुठलं?
पंजाबी आवडतच की तुला गाणे कुठले पण? नाही, पंजाबी कुठलं पण गाणं. हा हा, म्हणून दाखव हा.
आता दे, थांबले दिवस झाला.
हा लय दिवस झाला ऐकलाय.
हा अरे बघ.
आणि हा नाही, आणि हे झाड बघ किती चांगलं फुटले हो, कट केलेलं. हा ना? आणि आता ताट आले असेल काय, ताट आले का नाही? तर ताट आलं की चांगले होते फुटून छान. हे बघा.
सर आहे वेला वेला.
हा हा, हे वेला सारखं आहे ना? नाही नाही, असं होतंय तसं. हे बघा इथं किती फुलं लागले आईस्क्रीम कलरची. आज भरपूर लागले आपण, ऑरेंज पण लागले आणि आईस्क्रीम कलरचं पण लागले. ही कशाची रोपं म्हणलं तू ते खाली?
कसं काय
होय रे, इथं आहे ते ह्याचं मला वाटायला लागले आपलं कवाळू, कवाळूचं बी वाटायला लागले. हां, तिथं मी टाकली ते एका साईडला, म्हणलं आलं तर. कोण आहे? काय झालं?
ते ठेवलं का इथं?
हा हा,
ते पण झालं. हा, ते काय
बरोबर आहे, बरोबर आहे.
हो, ठेवलं काय? आणि नंतर बघा.
हा, म्हणून लागत नाही का मला?
म्हणते द्याल तुम्ही असं म्हणते का?
हा.
होय, हे धर. मजा कर. दे मग तिला.
दिलं चालतंय का?
तुझं काय खेळा नाही.
ए बोल बोल. नाही रे, त्याला काय कळतंय म्हणून घेतला म्हणजे.
ऍक्शन कसं
तर इकडं बघा कसे शूटचं चालू आहे काम, शूट.
डांग्यावर करा नाही इथं बाऱ्या बाळकाला पडत होतं, पडत होतं, पडत होतं. चुकलं माहिती आणि तू लई भारी करते माझ्या.
ए मला खाली बस, खाली खाली बसून खेळा,
हा, आलं लक्षात. मी जोरात मार.
खाली बसून खेळा.
तू आणि डांगऱ्या
अरे पडतंय तसा, खाली बसून खेळा, खाली खाली
हा, असं नाही, तू पण ऐकून द्यायचा.
खाली बसून खेळा म्हणलं ना.
ऍक्शन.
तर आता
लावू का?
वाटी साफ कर.
रात्रीच्या 9:15 वाजले त्या.
आली बरे डांग्या कर, जा जेवण कर, झाडू मार. डांग्या कर, डांग्या कर लावले मगाचपासून कानात किर करून टाक. हा, 6-2 चला गेम.
लक्षात आलं का बॅडमिंटन मध्ये नेट का असते?
असं करून मारत नाही. 3-6.
4-6 झाले.
4-6 काय? हा, 4. तो नाही आहे. तो पॉईंट नाही आहे.
5-6 झाले.
हाय बघ, ते जात आहे.
नाही, इथं पडले.
7.
हाय हाय हाय, माझा बी
7 आहे. आता 3 बाकी आहे.
6-7.
<laughs>
7-8.
7-7 काय? हो हो हो.
8.
नाही, इथं लागून नाही रे, लागून नाही.
6-7. बरं चल, 7-8.
काय झालं की 8.
कुठं?
तू यायच असते पुढे.
बरं चल.
कॅमेरामॅन गुली का धोका. हो नाही बस दे.
अजय, जितेंद्रचं गाणं कुठलं आहे?
ढल गया दिन.
ढल गया दिल.
हो गई शाम, जाने दो जाना है, अभी अभी तो आई हो,
आधी हे असं करायचं, असं करायचं, ती फास्ट असते.
अभी अभी.
अभी अभी जाना है, दिल ढल गया दिन, हो गई शाम, जाना है जाने दो.
लागला. अरे बाबा, पण जेवल्या थोडंसं बरं वाटतंय ना. 2 मिनटं, हा हळू, 2 मिनटं तेवढंच बरं वाटतंय. ढल गया दिन, हो गई शाम, जाने दो जाना है. ए अजय, तुझ्या आवाजात, हा दोघांच्या आवाजात, हा हा. नाही नाही, अभि अभि रे, तुम्ही अभि अभि म्हणायचं. हा.
अभी अभी.
<laughs> हे बघ.
अभी अभी.
तो आई हो, अभी अभी जाना है, दिल या दिल हो गई शाम. इथं बघा किती वाजले त्या, 9:45 वाजल्या त्या. इकडं विहानचं जेवत जेवत चाललं होतं बघायचं, रडायला लागला होता खेळायसाठी. काय रे याला काय म्हणतात, बॅडमिंटन खेळायसाठी रडायला लागला होता आणि जेवत नव्हता, म्हणून त्याला ते बघा कार्टून लावून दिले. मग जेवला पोट भरून आता. आणि आता बंद करायचं मला, चला खाली या लवकर खेळायला. आणि मग तसंच गाय गायनं मन्नू पण जेवून घेतली. हे रडत होता, म्हणलं चला मी चारलं त्याला विहानला. आणि सिया पण जेवली. सगळ्यांचं जेवण पण झालं, शूट पण झालं आणि अजून थोडं शूट बाकी आहे. हे बघा 9:45 वाजले, अजून थोडं शूट करणार आणि मग गुड नाईट. आणि काकांचं झालं तिकडं आई तुळजा भवानी. हे बघा लाईट लाव तुम्हाला, मच्छर चावतेल या. आणि कपड्यांचा ढीग बघा कसा आहे. हे बघा कपड्यांचा ढीग. आणि हे बघा काकांचं कसा ठसका दिला बघितलं का? हे बघा, हे बघा चालू आहे. हा तुम्ही या, हो बोला की, हा बोला बोला. असं काका असं ठेकं देतात मधनं मधनं पोरांना वरडायचं कावायचं. सिया हा होय होय हा एवढंच. आता हे बघा सिया आणि मामा खेळायला लागल्यात. असं रोज ती म्हणत्या.
चांगला.
हा
हॉलचा चांगला उपयोग झालाय.
हा हॉल मोठा ठेवल्यामुळं. हे आमचे 2 रूम होते, 4 रूमचं घर बांधलं होतं आम्ही, पण एक हॉलच केला आणि 2 रूम ठेवले, किचन आणि बेडरूम. तर इथं आता सिया विहान आणि इकडं हा अरे बापरे तुझा आहे वय हा.